भारतीय जनता पार्टी सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत वह्या वाटप करण्यात आले. माजी नगरसेविका, माजी सभापती, डोंबिवली पश्चिम मंडळ महिला मोर्चा अध्यक्ष विद्या राजेश म्हात्रे, भाजपा कल्याण जिल्हा सचिव राजेश म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आपले लाडके सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या प्रभागातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. दिनांक सात जुलै रोजी आणि नऊ जुलै रोजी भारतीय जनता पार्टी नगरसेविका विद्या राजेश म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालय, सुभाष रोड, डोंबिवली पश्चिम येथे आयोजित करण्यात आले. सात जुलै रोजी हजार ते बाराशे विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले, पण विद्यार्थी कार्यालयात येत होते, त्यामुळे नऊ जुलै रोजी दीड हजार विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. आपल्या प्रभागात विद्या म्हात्रे, राजेश म्हात्रे नेहमीच अनेक सामाजिक कार्यकर्ते राबवित असतात. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असतात. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी मोफत वह्यांचा लाभ घेतला. यावेळी माजी नगरसेविका, माजी सभापती, डोंबिवली पश्चिम मंडळ महिला मोर्चा अध्यक्षा विद्या राजेश म्हात्रे, भाजपा कल्याण जिल्हा सचिव राजेश म्हात्रे, युवा कार्यकर्ता यश राजेश म्हात्रे तसेच बीजेपीचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक एकोणसाठ, कान्होजी जेधे मैदान येथे नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांच्यामार्फत प्रतिवर्षी वह्यांचे मोफत वाटप करण्यात येत आहे. तसेच सात जु सात तारखेला आम्ही जवळजवळ हजार ते बाराशे लोकांना मोफत वह्या वाटपाचं वितरण केलेलं आहे आणि आज नऊ तारीख नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी वह्यांचं परत मोफत वाटप करण्यात येत आहे. आता आमच्याकडे जवळजवळ हजार वह्या हजार डझन वह्या अजून बाकी आहेत. जसे आमच्याकडे विद्यार्थी येतील त्या विद्यार्थ्यांना देण्यात येतील.
जनता पार्टी प्रभाग क्रमांक एकोणसाठ मधील नगरसेवक सौ विद्या म्हात्रे आणि त्यांचे पती राजेश मामा म्हात्रे हे नेहमीच आपल्या ह्या प्रभागामध्ये निरनिराळे उपक्रम राबवत असतात. त्यांनी रविवारी आणि आता सोमवार मंगळवार दिनांक नऊ जुलै एकोणीसशे चो दोन हजार चोवीसमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम केला आणि सदरचा उपक्रम हा निश्चितच मुलांच्या दृष्टिकोनातून चांगला चांगला कार्यक्रम आहे. अशाच प्रकारे बरेच कार्यक्रम त्यांच्याकडून होतात आणि इथून पुढेही ते आपले राबवतील आणि ते आपल्या ह्या म वॉर्डामध्ये लोकांशी नेहमी कॉन्टॅक्टमध्ये राहून लोकांशी असलेले जे काही कामं वगैरे नेहमी करत असतात.
राजेश म्हात्रे, अ, विद्या राजेश म्हात्रेंचा चिरंजीव, आपले लाडके आमदार तसे राज्य मु- अ, राज्याचे अ, मु- राज्याचे राज्यमंत्री अ, रवींद्र चव्हाण साहेब अ, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अ, विद्या राजेश म्हात्रे यांच्या कार्यालयात अ, वह्या वाटप चालू आहे. तर सात जुलै रोजी आपण हजार ते बाराशे वह्या वाटप केलेले आहेत. तसंच आपण ब दोन दिवस बघितलं की अ, विद्यार्थ्यांची अ, विचारपूस चालू आहे की वह्या वाटप चालू होणार. तसं आपण आज नऊ जुलै रोजी वह्या वाटप परत चालू केलेलं आहे. संध्याकाळ आतापर्यंत आपण हजार ते दोन हजार वह्या वाट वाटलेल्या आहेत. तसं अजून विद्यार्थ्यांची रांग लागलेली आहे वह्या अ, घेण्यासाठी.
Bureau report, Indian T V news.